सांगायला गेलो, तारीख घेऊन आलेलो आहोत. खरं तर कर्जमाफीची कर्जमुक्तीची घोषणा सरकारनं केलेली आहे. तुम्ही लक्षात घ्या का जे सरकार या सगळ्या गोष्टीपासून योग्य वेळ अशी म्हणत होती, ते योग्य वेग्य वेळ आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना, सगळ्या नेत्यांनी, सगळ्या शेतकरी नेत्यांनी एकत्र होऊन जे योग्य वेळ त्यांची 28ची 29ची असू शकली असती, ते आम्ही आत्ता आणलेली आहे. हे सगळ्यात मोठं यश आहे. सरकार नेहमीच सांगत होतंय का कधी कधी सुरुवातीला जर आम्ही पाहिलं तर आम्ही कर्जमाफीचं बोललोच नाही असे अजितदादा म्हणायचे. आम्ही कुठे बोललोय? देवेंद्रजी म्हणे का आम्ही 5 वर्षाचं आश्वासन दिलेलं आहे, 5 वर्षात कधीही करू. आता या आंदोलनाचा सिलसिला रायगडाच्या उपोषणापासून तर मोजरीच्या अन्नत्याग आंदोलनापासून तर पदयात्रेनंतर हा जो सगळा आम्ही सगळ्या नेत्या लोकांनी, जानकरजी असेल, सटपजी असेल, आमचे नवलेजी असेल, शेट्टी साहेब, तुपकरजी, क्षीरसागरजी असेल, पोहरेजी असेल, या सगळ्यांच्या मोठेपणानं, यांच्या खऱ्या भूमिकेमुळं आणि महत्वाचं शेतकऱ्यांच्या खऱ्या सहकार्यामुळं हे यश खऱ्या अर्थानं हाती आलेलं आहे. पहिल्यांदा तर आम्ही तारीख मिळवलेली आहे. तारखेपासून जे सरकार पळत होतं ते सरकार तारखेवर आणून ठेवलं, हे सगळ्यात मोठं यश आहे. आता तारखेनंतरच्या अनेक गोष्टी त्याच्यात आहे, अनेक बारकावे आहे. आम्ही सरकारला असं सुस्त झोपू देणार नाही, आम्ही वाज ठेवणार. सरकारचं अभिनंदन करतोच आहे, आभार मानतोय. इतक्या आर्थिक बिकट अवस्थेमध्ये सुद्धा देवेंद्रजी असेल, एकनाथजी शिंदेने सुद्धा आम्हाला अगोदर आश्वासन दिलं होतं मुख्यमंत्री असताना, अजितदादा असेल, या सगळ्यांनी या कठीण परिस्थितीतून मार्ग काढला, त्याबद्दल त्यांचा आभारच आहे. परंतु हे सगळं करताना यामध्ये जर कटकारस्थान झालं तर आम्ही कोणालाही सोडणार नाही. आम्ही
भाऊ, मनोज जरांगे पाटील बोलले की कालची बैठक ही फसवणूक होती, सरकारनं फसवणूक केलेली आहे.
आंदोलन केव्हा संपणार आहे?
काल तुमच्यासोबत एका व्यासपीठावर होते.
जरांगे साहेबांनी म्हटलं त्यांच्या दृष्टिकोनातून त्यांना तसं वाटत असेल, त्यांनी उपोषण सोडल्यावरही बाकीचे लोक अशाच प्रतिक्रिया देत होते. त्याच्यानं तो आपापलं स्वातंत्र्य मत असतं. मला असं वाटतंय का त्यांनी कोणत्या भावनेतून म्हटलं काय असं, आम्ही त्यांना समजून घेऊ. खरं तर ही जे 31 जून 2026 केलं, याच्या मागचं दुसरं लॉजिक असं आहे का या वर्षाचा जो रनिंग कर्जदार आहे हा 31 मार्च 2026 ला थकीत होणार आहे. लक्षात घ्या, जर आता घोषणा केली असती तर 24-25 वाला आला असता. एक वर्षाला जो मुळात आज अडचणीत सापडलेला आहे, अतिवृष्टीमध्ये सापडलेला आमचा शेतकरी आहे, तोच नेमका सुटला असता. याचे अनेक फायदे आहेत. आता ते समजणाऱ्याला समजून घ्यावं. ज्याला आम्ही पाहतो शेंगदाण्याची चव माहित नाही, तो जर काजूची सांगत असेल तर त्याला काय करणार आहे? या सगळ्या गोष्टीमध्ये आपण समजून घेतलं पाहिजे. काही घरी म्हणून कॉमेंट्स करणारे लोक आहे, काही आपले मत व्यक्त करणारे आहे. कधी आंदोलन केलं नाही, कधी बाहेर रस्त्यावर आले नाही. आम्ही एवढी मेहनत घेतली, लागन तेवढे गुन्हे दाखल घेतले, रात्रीचा दिवस केला, रक्ताचं पाणी रक्ताच्या उलट्या आमच्या मुखाद्वारे झाल्या. एवढे सगळे कष्ट केल्यावर काही लोक काही आरोप करतात, त्याला आम्ही काही करायचं नाही आहे. आमचं मन पवित्र आहे. शेतकऱ्याप्रती जी काही भावना आहे त्या तेवढ्याच तिखट. जर दगाफटका झाला तर बच्चू कडू फासावर जायला तयार है. हम झुकने वाले नहीं, हम मर जाएंगे लेकिन झुकने वाले नहीं है.
बच्चू, काल तुमची बैठक सुरू असताना नागपूरमध्ये तुमच्या सहित तुमच्या कार्यकर्त्यांवर 2000 कार्यकर्त्यांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. हा दगाफटका नाही.
मला वाटते गुन्हे दाखल केले तर अटक करावं ना त्यांनी, आम्ही तयार आहोत. हे का आंदोलन केल्यानंतर गुन्हे दाखल होणार, त्या पद्धतीचं समोर येणार, तेवढा रोष व्यक्त करणार. सरकार जेवढं नमवायचा तेवढा नमवायचा प्रयत्न करेल. एका इकडे मॅनेज झाल्याच्या बातम्या होतोय, दुसऱ्या इकडे आम्हाला गुन्हे दाखल होतोय. हे कुठला प्रकार आहे? लक्षात घ्या, 2026 ही जर तारीख आमच्यासाठी 30 जून 2026 म्हणजे रनिंग कर्ज आता 31 मार्च 2026 ला ते थकीत होईल आणि आताचा कर्जदार, आजच्या वर्षाचा कर्जदार थकीत मध्ये येईल आणि तो माफ होईल. ही सगळ्यात मोठी रणनीती आमच्या नेत्यानं खेळलेली आहे, आमच्या लोकांनी, आणि त्याचा फायदा अधिक जास्त शेतकऱ्याला होणार आहे.
म्हणजे बच्चूभाऊ, आता हे आंदोलन तात्पुरतं
आंदोलन संपलं का? आंदोलन संपलं का?
आंदोलन संपलं नाही, आंदोलन संपलं नाही.
स्थगित
जेथपर्यंत कर्जाचा हप्ता पैसा बँकेत जात नाही तोपर्यंत आंदोलन संपणार नाही. थोडी जरी इकडे तिकडे नजर केली तर खबरदार, हम यहाँ खड़े हैं, हम अभी जिंदा है.
वाटाघाटीच्या वेळी
याच नागपुरात शोले आंदोलन मी केलं होतं, तुम्हाला माहित आहे, 2007 ते 8 आबावरती आलेले होते. त्याच नागपुरानं रायगडमध्ये सुरू झालेलं आंदोलन नागपूरच्या धर्तीवर आम्ही यशस्वी केलेलं आहे. आणि त्याच्यामुळं
सर, मनोज जरांगे यांनी सुद्धा म्हणलंय की सरकारनं फसवलं.
आता झालं ते तुला ऐकायला नाही आलं.
मागण्या सरकारने मंजूर केल्या तुमच्या
भाऊ, तुमच्यासोबत कराळे मास्तर पूर्ण दिवस आंदोलनात होते, ते आता घोषणा देत आहे बाहेर की सरकारने आम्हाला फसवलं. तुम्हाला असंच वाटतं का? कराळे मास्तर आता घोषणा देतोय बाहेर.
त्यांना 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 का बरं अशा पद्धतीचं वाटते मला माहित नाही. ते मिटिंगला येणार होते, नेमकं ते मिटिंग त्यांची चुकली, त्याच्यानं ते नाराज गिराज नाही, ते एवढे लहान मनाचे लोक नाही आहे. मी त्यांना भेटतो, त्यांना समजून घेतोय. आता वामनराव चटपांचं आयुष्य शेतकरीमध्ये गेलं, जानकरांचं गेलं, तुमचे नवले साहेबाचं गेलं, राजू शेट्टीचं गेलं. म्हणजे एक मला समजत नाही, दुर्दैवी गोष्ट आहे. मी दिव्यांगाचं आंदोलन केलं तेव्हा अशा कुठलाही आरोप बिरोप कुठलाही होत नव्हते. फार प्रामाणिकतेने लोक आंदोलन करत्यावरच, म्हणजे लढणारा असतं का नाही, अरे तुझ्या छातीत गोळी नाही लागली रे, ते छातीत लागायला पाहिजे होती, पायात का लागली? हे असे काही लोक इतके विचित्र बुद्धीचे पैदा झालेले आहे, मला माहित नाही. म्हणजे लढणाऱ्याच्या छातीत गोळी लागली तर त्याला बरं वाटतं, वा वा वा, अब लढाई है सही.
मागण्या मंजूर झाल्या भाऊ, आणखी तुमच्या मागण्या सरकारनं मंजूर.
आंदोलन काळ.
अजून डाटा एंट्री ऑपरेटरचा विषय आहे, ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचा आहे, दिव्यांगांचा. आता परवा एक GR निघणार आहे अंगणवाडी सेविकेच्या संदर्भात. दुसरा आमच्या मेंढपाळाचा विषय आहे, मच्छीमाराचा नाही झालाय, मच्छीमाराची चर्चा व्हायची आहे, मेंढपाळांची चर्चा झाली. आणि या सगळ्या विषयावर आता पुन्हा एक बैठक होणार आहे बाकीच्या विषयावर, ते पण बैठक या हप्त्यामध्ये होणार. कामगार नाही, शेतमजुरांचा विषय असा एकंदरीत आहे. मला वाटतं आपण मीडियाने खूप आम्हाला साथ दिली, आपण मानावं तेवढे आपले आभार कमीच आहे. सगळ्या मीडियाचं मी आभारही मानतो, आपल्याला धन्यवाद देतोय.
आंदोलन काळामध्ये.
दोस्तों, इस दिवाली और दशहरे अपने घर को चमकाए दादाजी हार्डवेयर स्टोर के साथ, वो भी एक ही छत के नीचे और होलसेल रेट में। सभी तरह के पेंट्स, ब्राइट कलर से लेकर वाटरप्रूफ तक, आपके घर को बनाए चमकदार। इलेक्ट्रॉनिक आइटम्स की पूरी रेंज, लाइट, स्विचेस, वायरिंग सब कुछ ब्रांडेड और विश्वसनीय। बाथ फिटिंग्स जो बनाएंगे आपके बाथरूम को लग्जरी, टिकाऊ और स्टाइलिश। प्लाई और माइका की वैरायटी, फर्नीचर बनाने से लेकर डेकोरेशन तक सब कुछ किफायती दामों में। प्लास्टो के अधिकृत डीलर, पानी की टैंक, पाइप्स और स्टोरेज सॉल्यूशन मजबूत और लंबे चलने वाले। पुट्टी, टूल्स और सभी छोटी बड़ी वस्तुएं आपके हर प्रोजेक्ट के लिए परफेक्ट। ये सब एक ही छत के नीचे होलसेल रेट में, क्वालिटी की गारंटी, दामों में बचत। कंस्ट्रक्शन हो या होम इम्प्रूवमेंट, दादाजी हार्डवेयर है आपका वन स्टॉप सोल्यूशन। हमारा पता नालंदा नगर, नारी रोड, भारत गैस गोदाम के पास, नागपुर। आशीष वंजारी 8551988088 पर।